कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की मी साडेदहा वाजता बिट्टूची अंघोळ घातली. त्यानंतर तिला बरं वाटत होतं. मग आम्ही सर्वजण झोपलो. त्यानंतर बिट्टू बारा वाजतापासून थोडं थोडं खाजवायला लागली. मला असं वाटलं तिला मच्छरच चावत आहे का, ती पण म्हणत होती मच्छरच चावते. नंतर दीड वाजले, त्यानंतर जास्तच खाजवायला लागले. तिला बरं वाटावं म्हणून मी तेलाने मालिशसुद्धा केली, पण त्याने काही फरक पडला नाही. तिचं कंटिन्यू खाजवणं सुरूच होतं. ती फक्त एकच म्हणत होती की मम्मी मला मच्छर चावते, मच्छर चावते. तेवढ्याच रात्री मिस्टरांना म्हटलं जा बाजूच्या ना नीमचे पत्ते घेऊन या, त्या निमाच्या पत्त्याने तिची अंघोळ घालूया. साडेचार वाजता त्यांनी ते पत्ते आणले आणि मी इथे उकडत घातले. म्हटलं आता मस्तपैकी तिची अंघोळ घालते. तेवढ्यात बिट्टूने खाजवणं बंद केलं आणि मस्तपैकी झोपली. सकाळी उठायची अजिबातच इच्छा नव्हती, कारण की रात्रभर झोप झालेली नव्हती. उठली, अंघोळ केली, त्यानंतर फेसवॉश केलं. चला म्हटलं थोडंफार फ्रेश वाटेल आणि जी झोपचा आळस आहे तो निघून जाईल. बिट्टूसुद्धा अजून झोपलेलीच आहे. मी तिला उठवलं नाही, कारण की तीसुद्धा रात्रभर झोपली नव्हती. मी let उठली त्यामुळे मीनूने अरुणला झाडूसुद्धा मारायला लावला, कारण आज संडे होता त्यामुळे तोसुद्धा घरी होता. पटकन इथे माझी तयारी आवरून घेतली. उठल्याबरोबर बिट्टूला भाऊजीसोबत डॉक्टरकडे पाठवलं होतं, कारण की ती उठल्याबरोबरच अंग खाजवायला सुरू केलं होतं. तिच्या परसू पप्पासोबत गेली म्हटल्यावर खायला काही घेऊन येणार नाही असं शक्यच नाही.
रात्री जास्त
आणलंच का? केस कसे झाले, केस बघ कसे झाले ते बघ, खाजवणं सुरू झालंय.
खाणं पिण्यात
अरे केस तर बघ, look at look at this. खाजवू नकोस, मी औषध देते हा. काहीतरी बनवते तुला नाश्त्याला. ते बघ खाजवते ना. हम्म. कुठे खाजवते? केस कसे झाले तुझे, झिंग्यासारखे. इथे सकाळीच उठून जाऊन बनवला होता नाश्ता. तो नाश्त्याचीच प्लेट घेऊन आता सर्व नाश्ता करते. त्यानंतर आम्ही दोघींनी इथे बसून नाश्ता करून घेतला. मला तर भाजी करताना काहीच समजत नाही आहे, मीठ कमी पडला का काय. चहा नाश्ता दोघींचा पण झाला आणि दोघीसुद्धा कामाला लागलो. इथे आज जाऊबाई बनवणार होत्या भाकरी आणि मी बनवणार होती चिकनाची भाजी. या भाकरीवरूनच आमच्या दोघींचा खूप मोठा राळासुद्धा झाला. ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावा लागेल. तर ते भांडण अशा कारणावरून झालं होतं. इथे आता जाऊबाईने पीठ मळून ठेवलं आहे. हे मिक्स भाकरीचं पीठ आहे, ज्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका आणि उडदाची डाळ आहे. ते मळून ठेवायची काहीच गरज नसते. त्यांना हे पीठ मळून ठेवल्यानंतर टॉयलेट बाथरूमसुद्धा क्लीन करायचं होतं. त्या आता आमच्याकडे बनत आहेत भाकरी.
खाकरी हे टाकून दे ना माधुरी.
भाकरी नाही, भाकरी नाही भाकरी. इथे आमच्या सासूबाई आजारी आहेत, जे अंग टाकून झोपलेले आहेत. इथे बिट्टूला आज मी फ्रॉक घातला आणि आज मी तिला काय बहाणा सांगितलेला आहे तो तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये पुढील समजेलच. किचनमध्ये पीठ मळून झाल्यानंतर त्या इथे आल्या आणि इथे जे शेवाळ वगैरे लागलेलं आहे ते सुद्धा क्लीन करून घेतलं. बाहेर मस्तपैकी पाऊस पण सुरू आहे. पाऊस असो किंवा नसो, इथे आमच्या जाऊबाई कपडे धुतच राहतात. हे कपडेच कधी वाळतील मला समजत नाही.
पडेलच आज ना उद्या ऊन. तोपर्यंत वाट लागू द्या.
बापरे, हे एक माधुरी कपडे कधी धुशील कधी.
मी विचार करत आहे की हे वॉशिंग मशीनवर, बाथरूम जवळ हे एवढे कपडे सुकतील कधी, धुवा कधी. मला बघून चक्कर यायला लागली, कारण बाहेर पाऊस कंटिन्यू सुरू आहे आणि हे परवाचे कपडे जे ठेवायला जागा नाही आणि वाढतील कधी, आणि पाऊस खुलेल असं वाटत नाही. अरे पळेल ना मी बाहेर. नाही, मी नाही जात पावसात. बिट्टूला बिट्टू मी तुला फ्रॉक कशासाठी घालून दिला? कुठे जातोय आपण?
आईच्या घरी.
आईच्या घरी जातो ना. तर हा फ्रॉक हे सांगून घालून दिलाय की आपल्याला गावी जायचं आहे आईच्या. मगापासून म्हणते अगं चल ना मम्मी, झालं नाही का? बनवतेस खाना? फुलांचं खाणं बनवतात का मग?
सारे लोक आले, आपल्याला भूक लागली मम्मी, खाणं पाहिजे आपल्याला.
हो, सर्व लोक आले असं म्हणत. प्यार जिंदगी प्यार हर खुशी प्यार जिसमें छाया है. बिट्टूने मेकअप केलाय बघा, दाखव ग. हे काय लावलं इथे? काय लावलं ते डोळ्याला?
आयलायनर.
आयलायनर नाही, क्रेयॉन्स लावले ना. तू कोणाला प्यार करते बिट्टू?
मम्मीला, पप्पाला नाही.
पप्पाला नाही करत का बरं? पप्पाला नाही करत? ती सर्वात जास्त प्यार मला करते. पप्पाला
नाही.
अरे रे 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 रे, पप्पाला नाही रे.
तुला तर नोबेल देणार नाही मी, तुला काही करणार नाही.
हो म्हणायसाठी ब्लॅकमेल करत आहे.
मी तुला नोबेल देणार नाही.
हा पप्पा.
अहो, पाऊस थांबला का बघा बरं जरा, कपडे टाकते.
डोनेट आणणार नाही आता मी.
अरे चल, पाऊस थांबला का बघा.
होय.
वाटत आहे बाबा थोडा थांबलेला. चला, हे ते वॉशिंग मशीन लावून द्या ना मला. आज आम्ही जाणार आईच्या गावाला.
हा?
आईच्या गावी जाणार आहोत ना आपण.
इथे असं
हा, फोर व्हीलर मध्ये जाऊन.
असं हा.
असं हा, असं तू छान दिसते ना म्हणून तर तू लावलं ना असं डोळ्याला आयलायनर.
ओ तशी.
अरे पडते. आरुदादा खेळायला गेला ही संधी बघून बिट्टूने सर्व त्याचे स्केच पेन काढले आणि सर्व स्केच पेननी पूर्ण हॉलच्या भिंता रंगवल्या आणि स्वतःच्या हाय हात पायसुद्धा रंगवून घेतले. लापी बू हँडसम बॉय तयार हो के कहा जा रहे पता नहीं. काय ओपनिंग. पाऊस सुरू झालाय परत. ए बाबा बिट्टू नको.
कसं फुटलं?
झालाय ना सुरू पाऊस?
नाही.
आ- आधी सुरू झाला होता.
मला तिथं पोचून मला रेनकोट.
घाला जीवावर येते मग.
बडे अजीब हो यार तुम. तर मगाचे भांडण आमचे यासाठी झाले होते. मीनू तिकडे तिचं काम करत होती आणि मी माझं किचनमधलं जे भाजी वगैरे धुवून घेऊन मसाला वगैरे काढायचं काम होतं मी ते करून घेतलं. त्यानंतर मी बिट्टूला जेवण भरवलं आणि नुसतीच अंग टाकायला गेली होती, कारण माझं डोकं दुखत होतं आणि हे मी काही मीनूला माहिती नव्हतं. मीनूने ते साफसफाई केली, त्यानंतर अंघोळीला गेली आणि तिच्या भाकरी करायच्या बाकीच होत्या. त्यानंतर ती आली अंघोळीवरून, म्हणाली तू दोन तीन चार भाकरी पण करू शकली नाही काय गं. तेवढ्यातच मी रागाने उठले आणि चार पाच भाकरी बनवून घेतल्या, कारण ती अंघोळ केली, तयारी वगैरे करून स्वयंपाक जर केला असता तर तिला पण खूप वेळ झाला असता. म्हणून ती मला बोलली होती की तुला करता नाही आल्यात का. मग मी तर मी बाय मी पण खूप रुबाब झाला. हा म्हटलं मी पण कामं करते. मी पण म्हटलं किचन बाथरूम वगैरे धुतलं तर तू काही माझ्या भाज्या वगैरे काही करत नसते असं. हां, त्यानंतर थोडा वेळ दोघी शांत होतो आणि मग परत आम्ही एकत्र. आमचं असंच असतं बरं का. स्वतःला तर खराब करून घेतलेलंच आहे, मलाही खराब करत आहे. नाच न जाणे अंगण तेळ. काय बनवलं मला, काय बनवलं मला माझ्या फेसवर काय बनवलंस?
छान कॅट बनवते.
येते का तुला कॅट बनवता?
हो येते.
अरे हो ग येते. बस बिट्टू पूर्ण खराब करत आहेस माझा फेस.
दुखते का हे?
नो ना दुखते ना.
हे दुखते का?
हा हे पण दुखते. काय बनवलं कॅट मला?
हे बघ कॅट.
नाही बघा कॅट इथे नाही बनवलेत.
कॅट मला कस
सी ए टी कॅट.
तू कॅट आहे कसं उपर कॅट आली असं ती मग वर्षांनी नाही दूध नाही पेली, वर सरली, मग घरी नाही गेले, मग मग उतरली, मग
हो दूध पिली, किचन ओट्यावरती उतरली.
नाही मग बाहेर उतरली ती, मग नंतर गेली ती घरी गेली ती मग.
अच्छा घरी गेली. आम्हाला जास्त बोलणं जमत नाही ना. ती अशी सांगत आहे की आमच्या परवा किचनमध्ये कॅट आली होती, अशी आली अशी बघत होती आणि मग ती आली, दूध पिली आणि खिडकीमधून जम्प केली. हो ना पिटलू? आणि ती न घरी निघून गेली तिच्या. असं सांगायचं आहे पण ती असं सांगायचं आहे तिला, पण तिला फार बोलता येत नसल्यामुळे ते मला सांगावं लागतं. अरे पडेल ना ते.
वाची
खेळणं आणलं होतं बघा, त्या खेळण्याचं काय करून ठेवलं. एक दिवसही खेळणं वाजलं नाही आमच्या घरी. पिनून एवढ्या हौशीने आणलं होतं तिच्यासाठी आणि हिने दोन वाजताच त्याचा टाटा फिश करून टाकला.
बिट्टूसोबत मस्ती करत होती, तेवढ्यातच मशीनचा आवाज आला की कपडे धुवून झाले. मग काय वाट बघितली नाही, पटकनच कपडे वाळायला टाक.
काय खाल्लं आजीबाई? बापरे.
क्राय असला समजा खालच्या
दादी चहा पिली ना, कप घेऊन आली कचरा डस्टबिन मध्ये.
क्राय क्राय फ्राय असं
व्हेरी गुड.
ए बी सी म्हणतात त्याला.
इथे आम्ही दोघींनी मिळून मस्तपैकी चहा घेतला. यांचं तर काय करावं काय नाही तेच समजत नाही. एकमेकांशी अजिबातच पटून घेत नाही.
काय चालू है तुम्हारा इधर? नखरा वखरा चक्रा.
आधी चेहऱ्याला स्वच्छ धुतलं, त्यानंतर यांनी ते ते स्क्रब लावलं आणि तिकडे गरम पाणी उकळून ठेवलं. हे बघून तर मला असं वाटत आहे की ते घरीच क्लीनअप करतायत बहुतेक.
आओ मेरी मुंह पे क्या क्या पोती है पोती.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.